Rajgad trek. नमस्कार, मी सागर लाळगे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसापासून राजगडच्या ट्रेकचा प्लॅन चाललेला, म्हटलं चला आज जाऊया. केली तयारी आणि निघालो पटकन तिला आम्ही आमच्या.
आपण आलो राजगडच्या ट्रेकिंगला. आपण सुरुवात केली आता राजगड. आणि महत्त्वाचं म्हणजे पाली दरवाजाने आलो. पाली दरवाजा राजमार्ग होता महाराजांच्या काळातला. आणि आता सुरुवात केली 7 वाजता आपण. तर आता बघू आता किती वेळ लागतो आपल्याला वरती जायला.
हे आहेत कुबेर सर.
हे कुबेर सर जे व्हिडिओ रेकॉर्ड करतात ते आहे आपले विवेक सर. तर मित्रांनो, आता आपण सुरू केलं आहे राजगडचा ट्रेक. राजगडच्या ट्रेकिंगला आलो आहे. रात्रीची वेळ आहे. किती वाजले रे रात्रीचे?
रात्रीचे नाही, संध्याकाळचे वाजलेत 7.
हां, संध्याकाळचे 7 म्हणजे रात्रीचे 7 झाले, कारण फुल काळोख आहे. टॉर्च बंद कर. आणि आता आम्ही सुरू केलं आहे ट्रेकिंग आणि माणसं आलेले दिसतात आहे मागून ट्रेकिंगसाठी कोणीतरी.
आमचे चेहरे दाखव.
बघूया आपण. हे बघा, बघू शकता तुम्ही. ओके मित्रांनो, 7:15 वाजलेत आणि आम्ही आता अर्ध्यात तर नाही म्हणता येणार, पण 10% चढलो आहे.
10%.
अजून आम्हाला चांगला पायरी मार्ग सुरू नाही झाला, दमलो आहे आम्ही खूप, आणि तरी आम्ही चालत राहणार आहे. मोस्टली आम्हाला 2 तास लागतील अजून वरती चढायला असा आमचा अंदाज आहे. आणि म्हणजे तसं 3 ते 4 वर्षानंतर आमचा हा माझा तरी वैयक्तिक हा रात्रीचा ट्रेक असेल खूप वर्षानंतरचा. तर बघू आता जाऊया आपण. आता आपण आलो आहे राजगड किल्ल्याच्या म्हणजे एकदम पायथ्याला येऊन थांबलो आहे. पायथा म्हणजे आता थोडाच किल्ला राहिला, एक 10% राहिला आहे. आपण जवळजवळ 90% किल्ला चढलो आहे आणि आता इथून सिमेंटच्या पायऱ्या सुरू झालेल्या आहेत. पाली दरवाजातून आता वरती चढणार आहे आम्ही. तर सिमेंटच्या पायऱ्यांवरून वरती जाणार आहे. सध्या किती वाजलेत आता? कुबेर किती वाजले?
28, 23.
हां, 8 वाजलेत. म्हणजे जवळजवळ पाऊण तास झाला आम्ही ट्रेक करतोय.
हर हर महादेव, जय भवानी, जय भवानी.
महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी.
किल्ल्यावरती पोहोचल्यानंतर आम्ही आलो पद्मावती देवीच्या मंदिरात. तर आजचा आमचा मुक्काम इथेच आहे, पद्मावती देवी मंदिर.
अरे तिने त्याच्यातच बांधून ठेवलं का?
इथे आल्यानंतर आम्हाला आमच्यासारखे ट्रेकर्स मंडळींची गाठभेट झाली. त्यानंतर खूप साऱ्या गप्पा गोष्टी झाल्या, खूप सारे मित्र मिळाले.
शिवाजी महाराजांनी जे निर्माण केलं नंतर त्यांनी सगळ्यांना एकत्र केलं. आता इथली लोक कोण आहेत?
बर, ते एक झालं. कसबा पेठ घ्या पुण्यातलं, 12 मारुतीदार एकत्र राहायचे.
हो,
ते एक जातीचं नाव नाही माहीत, जे भांडायला तांबट,
तांबट.
तांबड, भोई,
तांबटाळी असे सगळे
भुईराळे
शिंपी आळी हे तिथे राहतात.
फॉर एक्झाम्पल. हा.
इथं भरपूर आहेत.
हा परिसर आहे ना हा दंडकारण्याचा.
या दादांनी आम्हाला राजगडाचा इतिहास अत्यंत योग्य पद्धतीने सांगितला, जो आम्ही कधी ऐकला नव्हता.
ज्यावेळी वरच्या बाजूला जे कोणी गुरु शिकले त्यांनी खाली येऊन आपले गुरुकुल स्थापन केले. आता त्यात शिक्षण घेणं पद्धत गुरुकुलची कशी असायची, विद्यार्थी जायचा तिथं राहायचा, तिथं शिक्षण घ्यायचा, तो मोठा व्हायचा, एखादी पदवी प्राप्त करायचा आणि त्याच्यानंतर धर्म प्रसारासाठी किंवा शिक्षण प्रसारासाठी तो वेगवेगळ्या ठिकाणी जायचा. तसेच एक ब्रह्मर्षी, ब्रह्मर्षी म्हणजे ऋषींमधलं उच्च असणारं पद म्हणजे ब्रह्मर्षी. आपण ब्रह्मर्षी नारद पण म्हणतो.
त्या लेवलच्या वरचे पदाचे एक ब्रह्मर्षी इथं आले आणि या उंचवट्याच्या डोंगरावरती येऊन त्यांनी स्वतःचं गुरुकुल स्थापन केलं. त्यावेळी त्यांचं नाव होतं ब्रह्मर्षी, त्याच्यामुळे ह्या डोंगराला नाव पडलं ब्रह्मर्षींचा डोंगर. मग नंतरच्या काळात त्याचे अपभ्रंश होत गेले, बिरमदेवाचा डोंगर, मुरुमदेवाचा डोंगर अशी नावं बदलत गेली. टोटल राजगडाची ही 13 नावं आहेत. त्यावेळी ब्रह्मर्षी तिकडून आले, त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी या ठिकाणी आली, त्यांनी गुरुकुल स्थापन केलं, ज्ञानदानाचं कार्य चालू केलं. आपल्याकडं प्रत्येक गोष्टीत सांगतात की स्त्री कुठं होती तुमच्या धर्मामध्ये, तर स्त्री या ठिकाणी होती गुरुकुल चालवेपर्यंत. आपल्याकडं टोटल हिंदुस्थानामध्ये 63 गुरुकुल, गुरुकुल म्हणजे काय म्हणतात ना, विश्वविद्यालय, म्हणजे नालंदा सारखी विश्वविद्यालय, नालंदा, तक्षशिला वगैरे अशी युनिव्हर्सिटी त्या काळच्या होत्या आणि गुरुकुल छोटे असायचे, इथून शिक्षण घेऊन तिकडे जायला लागायचं. तसं स्त्री शिक्षणामध्ये स्त्रियांसाठी एक युनिव्हर्सिटी एक्स्ट्रा होती, त्याच्यामध्ये फक्त स्त्री शिक्षण घेतलं जायचं. उडीसामध्ये त्या ठिकाणी गुणशिला नावाची युनिव्हर्सिटी होती, त्या ठिकाणी मुलींना शिक्षण दिलं जायचं. असे शिक्षण घेतलेली किंवा पतीच्या बरोबर राहून शिकलेली आई पद्मावती आणि ब्रह्मर्षी या ठिकाणी आले आणि गुरुकुल स्थापन केलं. ज्यावेळी ब्रह्मर्षी तपाला शांततेच्या ठिकाणी बसायचे, ते शांततेच्या कुठं ठिकाणी जायचे तर वरच्या ठिकाणी, उंचवट्याच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्त किंवा आपण ज्या ठिकाणचा शांततेचा परिसर म्हणतो त्या ठिकाणी जातो. म्हणून ब्रह्मर्षी वरती जाऊन बसायचे आणि गुरुकुल.
मला राजगड किल्ल्याबद्दल खूप सारी माहिती या रात्री मिळाली आणि लवकरच भाग 2 तुमच्यासाठी.